नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आता मी दुसऱ्या आईकडे आलेलो आहे, माझ्या ज्योती आईकडे. हाय ज्योती आई. <laughs> आता दुसरं सेलिब्रेशन आता मी आजच्या दिवसाचं करणार आहे. ज्योती आईला आपण आता मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहोत. कसं वाटतं ज्योती आई? आम्ही पूर्ण फॅमिली सहित आलोय.
एकदम मस्त. हो, खूप मला खूप आनंद झालाय.
हो ना?
हो.
अच्छा, तर बघा ज्योती आई आले आपली, दीप्ती आई, दीप्ती ताई पण आहे, मस्त एन्जॉय करते.
आणि ना
इथं मस्त कलेक्शन्स पण आहे. आणि आता आपण थोड्याच सेलिब्रेशन करणार आहोत, कारण आपल्याला अजून परत अजून एका आईकडे जायचं आहे आपल्याला. तर चला आपण सेलिब्रेशन करूया. अशा प्रकारे आमच्या ज्योती आईला ओवाळत असताना ज्योती
चांगली द्या. ज्योती आईंना ओळखत असताना ज्योती,
ज्योती
एक छोटी ज्योती मोठ्या ज्योतीला ओळखत आहे.
सुपारी नाही घेतली मग?
मी लावायचं का तू लावायचं?
नाही, पण तुझ्या कपाळाला नाही ना येडी, कपाळाला नाही ना, सगळे झोपेतून उठलोय आपण.
तर रात्री झोप लागते का?
लागते ना बाबा.
हा हो.
आज माझ्या ज्योती आईचं वाढदिवस सुद्धा आहे आणि mothers day सुद्धा आहे. आज मला हे माहित होतं की ज्योती आईचा वाढदिवस सुद्धा आहे.
मला बोलला केक घेऊन येतो मग.
किती आनंदाचा क्षण आहे बघा.
mothers day
मी आज mothers day म्हणून फक्त केक आणलाय, पण आज वाढदिवस पण आहे.
पण योगायोग आहे.
योगायोग. हॅपी बर्थडे पण आई तुम्हाला, happy mothers day पण तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.
तर आता आपण सेलिब्रेशन करूया.
चला बाबा मला
आईचा वाढदिवस आणि आईचं mothers day दोन्ही साजरा होत असताना, हा चला केक कापून घ्या. Happy birthday to you, happy mother's day to you, happy mother's day to you Jyoti aai, happy mother's day to you.
happy
May God bless you, may God bless you, may God bless you Jyoti aai, happy birthday to you.
आणि मला माझ्या नातवांना खाऊ घालू
रोज वगैरे दे. नाही आला व्हिडिओ. दादा मध्ये आलाय.
आला
दादा थोडा उंच, हा खाऊ घाल तिला.
नाही, त्यांचं काढलंय.
ठीक आहे, मस्त.
तुम्ही पण जावा ना.
तुम्ही जा.
धर धर.
दिले.
पोराला पण खाऊ घालू दे ना, आता अजून बोलायचा मला खाऊ नाही घातलं बघ.
बा बोलायचं ना, भांडायचा.
हा तेच ना. नाही नाही, पोराला खाऊ घालू दे, नाही तर परत म्हणाल मला तिने मला खाऊ.
हे घ्या, nice wish mom,
अरे वा वा वा,
happy birthday to you.
त्याने फुल का दिलं माहितीये
तू पण
दीदीच ते
का?
ये इकडं,
असंच प्रेम ठेव.
दे ना इकडे
ताईला दे.
ऐक ना, त्याने फुल असं दिलं की असंच प्रेम ठेव आणि माझ्याबरोबर सारखी ये.
फोटो काढू ना, हे फोटोच आहे ना हे.
व्हिडिओ चालू आहे.
दीदी पकड दीदी.
काढला.
हा बघ थांब ना,
खाली असेल ना थोडा छोटा.
हा बरोबर. ए, ए.
ओय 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 चोर रुक.
अरे वा दादा, डिसेंबरला माझा पण बर्थडे.
होय वशिला.
बापरे, पोरांनी कलर पण चॉईस केला, म्हणजे ऐकलं म्हणजे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.